CBI म्हणजेच केंद्रीय अन्वेषण विभाग, भारताची ही विशेष पोलीस आस्थापना भ्रष्टाचार, आर्थिक गुन्हे, मोठी फसवणूक आणि हाय प्रोफाईल प्रकरणं यासारख्या गंभीर आणि गुंतागुंतीच्या गुन्ह्यांचा तपास करते. पण आता यंत्रणेला एका डॉक्युमेंटरी विरोधात कोर्टात धाव घ्यावी लागली आहे आणि ही डॉक्युमेंटरी आहे इंद्राणी मुखर्जी यांची. त्याच इंद्राणी मुखर्जी यांचं नाव 2015च्या देशातील चर्चित अशा शीना बोरा हत्याकांडामध्ये समोर आलं होतं. पण आता थेट सीबीआयने या डॉक्युमेंटरी विरोधात एवढं मोठं पाऊल का उचललं, नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 2015 साली गाजलेला शीना बोरा हत्याकांड. 24 एप्रिल 2012 रोजी शीना बोराची हत्या करण्यात आली होती. शीना बोराची आई इंद्राणी मुखर्जी आणि तिचा ड्रायव्हर श्यामवर राय याला बेकायदेशीर हत्यार बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे इंद्राणी मुखर्जी यांना 2015 मध्ये अटक करण्यात आली होती. इंद्राणीचा आधीचा पती संजीव खन्ना आणि चालक श्यामवर राय यांनी मिळून इंद्राणीच्या पहिल्या पतीपासून झालेली मुलगी शीना बोरा हिची हत्या केली आणि रायगड जिल्ह्यात एका अज्ञात स्थळी तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली होती. 2015 मध्ये ही घटना उघडकीस आल्यानंतर कळलं की इंद्राणीने शीनाची गळा दाबून हत्या केली होती आणि नंतर त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या कटात सहभागी असल्याच्या आरोपाखाली इंद्राणीचा पती पीटर मुखर्जीलाही अटक केली होती. 2020 मध्ये त्याला जामीन देण्यात आला. खटला सुरू असतानाच पीटर आणि इंद्राणी यांनी घटस्फोट घेतला होता. शीना बोरा हत्याकांड गेल्या 6.5 वर्षापासून तुरुंगात असलेल्या इंद्राणीला 2 लाख रुपयांच्या व्यक्तिगत हमीपत्रावर विशेष सीबीआय कोर्टानं जामीन मंजूर केला होता. दरम्यान यानंतर इंद्राणी मुखर्जीनं अनब्रोकन the untold story या पुस्तकात त्या प्रकरणाबद्दल मोठे खुलासे केले होते. दरम्यान आता पुन्हा एकदा इंद्राणी मुखर्जीनं शीना बोरा हत्याकांडावर आधारित the Indrani Mukerjea story buried truth हा माहितीपट तयार केलाय, जो नेटफ्लिक्सवर येत्या 23 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. पण सीबीआयनं या माहितीपटालाच आक्षेप घेतलाय. माहितीपट प्रदर्शित करू नका अशी मागणी सीबीआयनं केली असून आता सीबीआयनं थेट न्यायालयात तशी याचिका दाखल केली आहे. डॉक्युमेंटरीला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करत सीबीआयने केलेल्या अर्जावर विशेष कोर्टाचे न्यायाधीश SP Naik Nimbalkar यांच्या समोर 17 तारखेला सुनावणी झाली. सरकारी वकील CJ Nandode यांनी युक्तिवाद करताना न्यायालयाला सांगितलं की या प्रकरणातील आरोपींवर असलेला खटला पूर्ण होत नाही तोवर माहितीपटाच्या प्रदर्शनावर स्थगिती आणावी. न्यायालयाने याची गंभीर दखल घेत नेटफ्लिक्स सोबतच इतर प्रतिवाद्यांना नोटीस बजावत भूमिका स्पष्ट करण्यास सांगितले आणि या प्रकरणावरील सुनावणी येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत तहकूब केली जाते. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.